आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
आज दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टोणेवाडी, तालुका जत या ठिकाणी भोगी सणानिमित्त माझी भाकरी हा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत शाळेच्या स्वयंपाकी सौ सखुबाई खिलारे व शिक्षकांनी विद्यार्थ्यांना भाकरी बनवण्याचं प्रात्यक्षिक दाखवलं. त्याप्रमाणे शाळेमधील विद्यार्थी विद्यार्थ्यांना भाकरी बनवण्याचं प्रात्यक्षिक दाखवलं. त्याप्रमाणे शाळेमधील विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी भाकरी बनवण्याचा आनंद घेतला. या स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांना सहभागी होण्यास प्रोत्साहन देण्याकरता शाळेचे मुख्याध्यापक श्री पांडुरंग पवार सर व सहशिक्षक श्री सचिन पोळसर व आबू बकर तांबोळी सर यांनीही भाकरी बनवण्याचे प्रात्यक्षिक करून दाखवले. या स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांनी आवडीने भाग घेतला. त्याचबरोबर भोगीनिमित्त सर्व भाज्यांची मिक्स भाजी, स्वतः बनवलेली भाकरी, हरभरा, मटकी उसळ व भात असा आहार विद्यार्थ्यांना दिला. या स्पर्धेमध्ये मुलांमध्ये शिवाजी सचिन घोडके या विद्यार्थ्याचा प्रथम क्रमांक आला. या विद्यार्थिनींमध्ये सरिता ज्ञानू हिपरकर ही चौथीतील विद्यार्थिनी हिने प्रथम क्रमांक पटकावला. नंतर सर्व विद्यार्थ्यांनी भोगीनिमित्त बनवलेल्या स्वयंपाकाचा आस्वाद घेतला. हा उपक्रम विद्यार्थ्यांना आत्मनिर्भर व स्वयंपूर्ण बनवण्यासाठी सहकार्य करतो. परिसरात मोठ्या प्रमाणात ऊसतोड कामगार असल्याने व त्यांचे स्थलांतर होत असल्याने हा उपक्रम त्यांना स्वयंपूर्ण होण्यास मदत करतो. गटशिक्षण अधिकारी माननीय राम फरकांडे साहेब, माननीय विस्तार अधिकारी अन्सार शेख साहेब व सनमडी केंद्राचे केंद्रप्रमुख सुखदेव शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली माझी भाकरी हा उपक्रम प्रशालेत राबवण्यात आला.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.